गेवराई पोलिसांची मोठी कारवाई, अठरा तलवारी जप्त. बीड जिल्ह्यातील सार्वजनिक सुव्यवस्था आणि कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांनी धडक कारवाई सुरू केली आहे. आगामी गणेशोत्सव आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध धंद्यांवर कठोर पावले उचलण्याचे योजिले आहे. याच मोहिमेअंतर्गत गेवराई पोलिसांनी सप्टेंबर चौदा रोजी एक मोठी कारवाई करत अठरा तलवारी जप्त केल्या आहेत. गेवराई तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्न वरील पागळसिंगी टोल प्लाझा नजीक त्रिमूर्ती हॉटेलजवळ पोलिसांनी सापळा रचून भगवान पवार याला ताब्यात घेतले. पवार मोटारसायकलवरून अठरा तलवारी वाहून नेत असताना पोलिसांनी त्याला अटक केली. या तलवारींची एकूण किंमत अंदाजे छत्तीस हजार रुपये असल्याचे सांगण्यात आले आहे. शस्त्र बाळगण्याचा कोणताही परवाना न बाळगता भगवान पवार तलवारी वाहतूक करताना आढळल्यामुळे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक लंके यांच्या फिर्यादीवरून भगवान पवार विरुद्ध आर्म ॲक्ट एकोणीसशे एकोणसाठ अंतर्गत कलम चारशे पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर शिवाजी भुतेकर करत आहेत. बीड पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली गेवराई पोलिसांनी ही मोठी कारवाई यशस्वीरित्या पूर्ण केली. पोलीस विभागाने आगामी काळातील सण आणि निवडणुका लक्षात घेता अवैध शस्त्रास्त्र वाहतुकीवर अधिक तीव्र पावले उचलण्याचे ठरवले आहे. पोलीस उपअधीक्षक नीरज राजगुरू यांनी सांगितले, आम्ही कोणत्याही प्रकारच्या अवैध कृत्यांना आणि शस्त्रास्त्र वाहतुकीला कडक कारवाईद्वारे थांबवू. नागरिकांनी सहकार्य करावे आणि अशा गैरकृत्यांची माहिती पोलिसांना तात्काळ कळवावी. पोलिसांकडून अशा कारवायांमुळे जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था कायम राहील. या संदर्भात पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अवैध शस्त्रास्त्र वाहतुकीविषयी कोणतीही माहिती असल्यास तात्काळ पोलिसांना सूचित करावी. तसेच आगामी सण आणि निवडणुकांच्या काळात शांती आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, असेही पोलिसांनी सांगितले. पोलिसांनी केलेल्या या धडक कारवाईमुळे अवैध शस्त्र वाहतुकीवर एक मोठा आघात झाला असून जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा चर्चेत आला आहे.
नाही, नमूद दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी काल पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून आपण राष्ट्रीय महामार्ग बावन्नवर एका गोपनीय माहितीवरून जी कारवाई केली त्यात आपल्याला अठरा तलवारी ह्या एका इसमाकडून मिळालेल्या आहेत आणि संबंधित व्यक्तीला आपण ताब्यात घेतलेले आहे. आणि ह्याच्या मागचा हेतू काय होता किंवा त्याबाबत काय आहे याबाबतचा आमचा पुढील तपास सुरू आहे. परंतु सध्या आपण अठरा तलवारी, एक मोटरसायकल आणि एक आरोपी असं ताब्यात घेतलेलं आहे आणि गुन्हा दाखल करून पुढची आपली तपासाची किंवा चौकशीची जी प्रक्रिया आहे ती सुरू आहे. तर संबंधित कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक माननीय पोलीस अधीक्षक श्री बारगळ साहेब, अन्य अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर साहेब आणि पोलीस स्टेशन गेवराईचे P I P I Shri Bangar, A P I Lanke आणि ए पी I जंजाळ यांनी आणि त्यांच्या टीमनं पार पाडलेली आणि या संबंधित घटनेचा पुढील तपास सुरू आहे.
या अ, कारवाईमध्ये आणखीन काही आरोपी असण्याची शक्यता आहे का?
आता सध्या नेमकीच गुन्ह्याच्या तपासाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळं आम्ही पुढच्या बाबतीत सध्या काहीही बोलू इच्छित नाही.
हे तलवारी नेमक्या कुठून आल्या असं तुम्हाला वाटतंय?
सध्या प्राथमिक चौकशीवर तपास आहे. या बाबतीत जशी माहिती मिळेल त्या हिशोबाने आम्ही आम्हाला आपल्याला पुढील माहिती कळवू.
सर, आरोपीचं नाव सांगा.
तुम्हाला जी प्रेस नोट देण्यात आलेली आहे त्यानुसार आपण
नाही, लाईव्ह.
भगवान फकीरा पवार, राहणार हिरापूर, यास ताब्यात घेतलेला आहे.
पण सर, त्यांनी काही तलवारी विकल्यात का?
मी तेच म्हणतोय, आता सध्या प्राथमिक तपास सुरू आहे. जोपर्यंत आम्ही पूर्ण तपास संपेपर्यंत पुढील भाष्य करणं उचित होणार नाही.
ठीक आहे, धन्यवाद.